नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गहू लागवडीचे व्यवस्थापन. तर गहू लागवडीसाठी जमीन कशी असावी? गहू या पिकासाठी भारी व मध्यम जमिनीची निवड करावी. जास्त चुनखडीयुक्त व रेताड जमिनीत लागवड करणे शक्यतो टाळावे, कारण की गहू या पिकासाठी मुख्य अन्नद्रव्यांची गरज जास्त प्रमाणात भासते. म्हणून गहू पिकाची लागवड करताना भारी व मध्यम जमिनीचीच निवड करावी. जर तुमच्याकडे चुनखडीयुक्त व रेताड जमीन असेल तर तुम्ही या जमिनीतसुद्धा गहू या पिकाची लागवड करू शकता. आता जर मशागतीचा जर विचार केला तर गहू या पिकाच्या मुळ्या जमीन साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर खोलवर जातात, म्हणून त्यासाठी जमिनीची योग्य व पुरेशी मशागत करणे अत्यंत आवश्यक असते. जमीन लोखंडी नांगराने पंधरा ते वीस सेंटीमीटर नांगरावी, त्यानंतर रोटावेटरच्या एक दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. किंवा तुम्हाला जमीन नांगरायची नसेल तर रोटावेटरच्या एक दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यावी. आता पेरणीचा जर कालावधीचा विचार केला, बागायती गव्हाची पेरणी पंधरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत करावी आणि जास्तीत जास्त पंधरा डिसेंबरपर्यंत पेरणी करू शकतात. याच्या जर वर वरती पेरणी करायची असल्यास तर शक्यतो गहू या पिकाची लागवड तुम्ही टाळू शकता आणि त्या जागेवर तुम्ही ज्वारी किंवा बाजरी पेरू शकता. आता लागवडीचे अंतर व पद्धत. पेरणी दोन वेळेतील अंतर बावीस पॉईंट पा पाच ते तेवीस सेंटीमीटर ठेवून करावी. तसेच डिसेंबर महिन्यात पेरणी करायची असल्यास अठरा सेंटीमीटर अंतर ठेवावे. बियाणे पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल पेरू नये आणि उभी आडवी पेरणी करू नये. तर गहू या पिकासाठी जर सुधारित वाणांचा विचार केला तर विद्यापीठाच्या संतोषित जाती आहे आणि त्याचा जो प्रमाण आहे एकरी चाळीस किलो प्रति एकर आहे. तर यामध्ये लोकवन येतो एकवीस एकोणनव्वद, चारशे शहाण्णव, चोवीस शहाण्णव आणि समाधान. आता खाजगी कंपनीचा जर विचार केला तर त्याचा प्रमाण जो आहे एकरी तर वीस ते तीस किलो प्रति एकर आहे आणि त्याच्यामध्ये आजीची एक एकशे दोन येते, मेकोची प्रथम सत्तर सत्तर, अंकुरची केदार आणि ग्रीन गोल्डची गोल्ड तेवीस, नासिकची मोहन वंदर, निर्मलची निर्भय आणि कावेरीची के डब्ल्यू एक्कावन्न. गावामध्ये जर बीज प्रक्रियेचा विचार केला तर प्रति किलो बियाण्यास रियांश किंवा क्रूझर थायमोथॅक्झम तीस पर्सेंट एफ एस पाच मिली वापरायचं, लिओसन तीन मिली वादरोधक म्हणून वापरायचं, रोको किंवा पिक्सल थायफोनेट मिथाईल सत्तर पर्सेंट डब्ल्यू पी तीन तीन ग्रॅम वा वापरायचं. रोको आणि पिक्सल हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे. तुम्ही या जागेवर साप, यू पी एलचा साप वगैरे आणि इतर कोणतेही बुरशीनाशक घेऊ शकता, पण आंतरप्रभावी बुरशीनाशक वापरावे. तर टीप म्हणून तुम्ही याच्यात एन पी के कोन्सो किंवा एन पी के बूस्ट डी एक या जीवाणूचा वापर करू शकतात आणि त्याचा जो प्रमाण आहे दोन पॉईंट पाच ग्रॅम किंवा दोन एम एल पर के जी हे वापरू शकतात. गव्हावरील तणनाशकाचा जर विचार केला तर गव्हामध्ये भरपूर प्रकारचे तणनाशक आहे, पण मी तुम्हाला हा जो तणनाशक आहे हा सजेस्ट करतोय, कारण की ही हे जो तणनाशक आहे हा अतिशय चांगला आहे आणि रिझल्ट पण चांगला भेटतो. तर याचा जर टेक्निकल नावाचा जर विचार केला क्लोडिनाफोप प्रोफागाईल पंधरा पर्सेंट डब्ल्यू पी वेटेपर पावडरमध्ये असतो आणि याचा जर डोसचा विचार केला तर एकशे साठ ग्रॅम प्रति एकरामध्ये आपण याला वापरू शकतो. आणि याचा जर फवारणीचा जर विचार केला तर पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी तुम्ही याचा वापर करू शकता. आता खत व्यवस्थापन, गहू या पिकामध्ये आणि कोणत्याही पिकामध्ये खत व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचे असते. तर याच्यासाठी पेरणीबरोबर तुम्ही एक बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी एक बॅग प्लस पोटॅश पंचवीस किलो वापरू शकता. पेरणीनंतर वीस दिवसांनी युरिया पंचवीस किलो आणि पेरणीनंतर चाळीस दिवसांनी युरिया पंचवीस किलो प्लस झिंक सल्फेट पाच किलो वापरू शकता. आणि टीप म्हणून एन पी के कॉन्सोजी किंवा N P K boost G एक या जीवाणूंचा वापर करू शकतात, कारण की हे जे जीवाणू आहे ते एन पी के आपल्या पिकास मिळवून देण्याचं काम करत असतात. तर तुम्हाला गहू या पिकाचे जर उत्पन्न वाढवायचे असेल तर तुम्ही एक बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या ऐवजी दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता आणि पंचवीस किलो युरियाच्या ऐवजी प पंचेचाळीस किलो युरिया घेऊ शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.